सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण आज आपण ओल्ड साडीपासून कसे ड्रेस बनतात किंवा ओल्ड साडीपासून ड्रेस बनवण्याच्या वेगवेगळ्या आयडियाज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, खूप उपयोगी पडणार आहे हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि मी माझ्या साड्यांचं वेगवेगळ्या प्रकारचं ड्रेस स्टिच केलेले आहेत आणि ते कसं स्टिच करायचं ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. सो हा ड्रेस साडीपासूनच मी स्टिच केलेला आहे. प्लेन साडीचा हा ड्रेस आहे, म्हणजे प्लेन साड्या मला खूप आवडतात, त्यामुळे मी प्लेन साडीचं भरपूर स्टॉक आहे माझ्याकडे. आणि म्हटलं की ह्या साडीपासून आपण ड्रेस स्टिच करावा, कारण घालून घालून ही साडी बोर झालेली होती, त्यामुळे मी
फॅन्सी टॉप मी शिलाई केलाय. आणि पुढे इथं पाहू शकता तुम्ही, इथं मी छोट्या छोट्या चुन्या पाडलेल्या आहेत आणि इस्त्रीने ते व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आणि याचा लुक सुपरअप दिसतोय, म्हणजे जवळून ह्या प्लेट्स व्यवस्थित दिसत आहेत. मी जवळून व्हिडिओ काढलेला नाही हा. बाहीला इथं तुम्ही पाहू शकता की मी दुसऱ्या एका साडीची बॉर्डर माझ्याकडे शिल्लक होती, ती मी इथं लावलेली आहे. ग्रे कलरची साडी होती आणि त्याच्यावरती अशी ही बॉर्डर होती, म्हणजे परफेक्ट मॅच आहे ह्या टॉपसाठी.
पाहू शकता आलिया कट मॉडेलचा हा ड्रेस आहे आणि हा जो ड्रेस स्टिच केला होता त्याच्यातून उरलेल्या कपड्याचा मी इथं मुलीसाठी ड्रेस शिलाई केलेला आहे.
तर आता सध्या ट्रेंडमध्ये असणारा मला एक ड्रेस शिलाई करायचा होता, म्हणजे सगळे ड्रेस सेम नको म्हणून मी असा हा पॅटर्न बनवला. म्हणजे आम्ही दोघी पण यूज करू शकतोय, आम्ही दोघी पण एकामेकीचा ड्रेस घालतो, त्यामुळे दोघींसाठी पण युजफुल आहे. तर चला तुम्हाला जवळून दाखवते. हा ड्रेस बघितल्यानंतर वाटतच नाही की आपण घरी शिलाई केला असेल, एवढा फिनिशिंगमध्ये हा ड्रेस बनलेला आहे. तर इथं मी पुढं छोट्या छोट्या प्लेट्स बनवलेल्या आहेत, पाठीमागच्या साईडनं सुद्धा अशाच प्लेट्स आहेत आणि आता अशाच प्लेट्स बनवतात हल्ली, अशी एक ट्रेंड चालले. तर ह्या प्लेट्स अजिबात जात नाहीत, म्हणजे मी कडक इस्त्री करून त्या सेट केलेल्या आहेत, त्यामुळे ह्या प्लेट्स अजिबात जाणार नाहीत. आणि इथं पाहू शकताय बाही अशी ट्रान्सपरंट आहे आणि बाहीला सुद्धा नेटचा कपडा मी जोडलेला आहे. आणि इथं पुढं जो नेटचा कपडा ह्याच साडीचा मॅचिंग मी विकत घेतलेला होता, अर्धा मीटरचा कपडा, आणि त्यापासून पुढचा जो पोर्शन आहे केलेला आहे आणि अशा पद्धतीचा हा ड्रेस बनलाय. तर जवळून ह्याचा लुक खूप सुंदर दिसतो, याचा फोटो सुद्धा मी शेअर करते तुमच्याबरोबर. तर ह्या ड्रेसची शिलाई कशी करायची, कटिंग कशी करायची ते प्रॉपर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की पहा.
कटिंग ड्रेस आहे, तर याचा लुक असा दिसतोय, याचा फोटो सुद्धा मी शेअर करेन. आणि अशा पद्धतीचा मी गोळवाला हा ड्रेस शिलाई केलेला आहे.
थोडं मागे जा.
तर ही कादा वर्क असणारी ही साडी आहे, हे बघा असं हे आहे.
ही साडी मी खूप वापरली आणि नंतर म्हटलं की याचा ड्रेस शिलाई करावा. तर अम्ब्रेला कटिंग मॉडेलचा मी हा ड्रेस शिलाई केलेला आहे. फुल साडी ह्याच्यासाठी मी वापरलेली आहे, म्हणजे एका साडीमध्ये एकच घोळवाला ड्रेस बनला आहे आणि 3/4 बाही केलेली आहे. थोडासा इथं फुगा बनवलेला आहे, स्क्वेअरमध्ये त्याचा गळा बनवला आहे आणि पुढच्या साईडला थोडेसे प्रिल बनवलेले आहेत. आणि खाली पाहिलं तर मी पिको केलेला आहे, म्हणजे जो अम्ब्रेला कटिंगचा लेअर आहे तो व्यवस्थित दिसावा, प्रोफेशनल लुक यावा म्हणून मी अशा ह्या खालच्या साईडने पिको केलेला आहे बघा. आणि याचा घोळ भरपूर आहे. आणि ही ब्रोकेटची साडी होती, म्हणजे पहिलं फॅशन होती ना ब्रोकेटच्या साडीची, आता ओल्ड झाली ती, म्हणजे आता कोणीच ब्रोकेटच्या साड्या यूज करत नाहीत. मग साडी अशीच कपाटामध्ये पडून होती, म्हटलं की याचा ड्रेस शिलाई करावा. म्हणजे पॅन्ट वगैरे मी बॉटम स्टिच केलेली नाही, फक्त मी टॉप याचा शिलाई केला आहे. आणि असा हा सिम्पल टॉप आहे, म्हणजे पुढंही गोल गळा आहे, पाठीमागच्या साईडने सुद्धा गोल गळा आहे. तर नेक्स्ट ड्रेस तुम्ही पाहू शकताय, हा सुद्धा अम्ब्रेला कटिंग आहे. आणि आत्ता सध्या ट्रेंड आहे अशा मोठ्या मोठ्या फुलांच्या वेगवेगळे अम्ब्रेला कटिंगचे टॉप आपल्याला बघायला भेटतात. तर तशाच पद्धतीचा मी सुद्धा स्टिच केलेला आहे. तर याची बाही सुद्धा पाहू शकताय, ट्रान्सपरंट बाही आहे. आणि एका साडीपासून दोन टॉप आपल्याला शिलाई करता येतात, म्हणजे ह्याचा घोळ जास्त नाही. आणि हा सुद्धा टॉप कसा शिलाई करायचा त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हा टॉप आवडला असेल तर नक्की शिलाई कशी करायची ते बघा. अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि परफेक्ट ड्रेस बसतो. तुम्ही एकदा मी सांगते त्या पद्धतीने ड्रेस शिलाई करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही पद्धत खरंच चांगली आहे आणि परफेक्ट ड्रेस बसतो मेन म्हणजे. तर आणि ही कुर्ती कटिंगवाली आहे, कटिंगचा हा ड्रेस आहे, हा बाही बनवलेली आहे इथं आणि गोल सिम्पली गोल गळा बनवला आहे. जी बॉर्डर आहे ती खालच्या साईडला सुद्धा लावलेली आहे आणि बाहीला सुद्धा मी इथं लावलेली आहे. तर ही साडी मोठी होती, म्हणजे लेंथी होती, त्यामुळे मी ह्या साडीपासून पहिल्यांदा हाफ साडी बनवली, म्हणजे स्कर्ट फक्त बनवलेला आहे आणि नंतर उरलेल्या कपड्यातून मी असा हा कटिंगचा कुर्ता बनवलेला आहे. तर ती हाफ साडीसुद्धा मी कशी स्टिच केली त्याचा फोटो मी दाखवते. स्टिचिंग कशी करायची ते मी पूर्वी वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवले, त्यामुळे स्टिचिंग सेम आहे म्हणून स्टिचिंग मी शेअर केलेलं नाही. तर इथं पाहू शकताय. तर केरलामध्ये ओणमच्या वेळेस सर्वजण हाफ साड्या किंवा केरला साडी घालतात, तर त्यासाठी मी ओणमसाठी स्पेशली हाफ साडी बनवलेली होती. आणि हा ड्रेस पाहू शकता तुम्ही, हा ऑर्गेन्झा साडीपासून मी बनवलेला आहे. फुल बाही आहे याची, ट्रान्सपरंट बाही आहे. जी बॉर्डर होती ती मी बाहीच्या एंडला लावलेली आहे आणि खाली ड्रेसच्या खालच्या साईडला सुद्धा लावली आहे. सिम्पली गोल गळा बनवलेला आहे. आणि आपल्या सगळ्याला माहीतच आहे की आता सध्या ऑर्गॅन्झा ड्रेसचा ट्रेंड सुरू आहे. त्यामुळे म्हटलं की ऑर्गॅन्झा कपडा विकत घेण्यापेक्षा साड्या माझ्याकडे 4-5 होत्या, म्हणजे गिफ्ट भेटलेल्या, तर नवीनच साडीचा मी हा ड्रेस शिलाई केला आहे. तर याचा लुक सुपरब येतो. तर हा जो कुर्ता आहे तो सुद्धा ऑर्गॅन्झा साडीपासूनच बनवलेला आहे. पुढं गळ्याच्या साईडला थोड्याशा प्रिल बनवलेल्या आहेत आणि इथं मी हाफ म्हणजे एल्बोपर्यंतची बाही शिलाई केलेली आहे. असा हा त्याचा लुक आहे. लेंथी खूप टॉप आहे, म्हणजे मी भरपूर लेंथ असणारे टॉप शिलाई करते कारण त्याचा एक वेगळा लुक येतो. त्यामुळे तुम्ही कधी पहा की लॉंग जर कुर्ती आपण शिलाई केली तर प्लाझो टॉप बरोबर परफेक्ट मॅच होते आणि परफेक्ट लुक येतो त्याचा. त्यामुळे लेंथीच्या कुर्ती असतात त्या मला आवडतात आणि मी स्वतः जर शिलाई करत असेल तर मी जास्त उंची ठेवते, कारण तशा पद्धतीचं टॉप दिसायला पण छान दिसतात. तर इथं पाहू शकताय की हा जो कपडा आहे खूप जाड होता, तर मी विचार केला की ह्याच्यापासून असाच स्ट्रेट कटिंगचा ड्रेस आपण शिलाई करूया, त्यामुळे मी असा केलेला आहे. आणि बॉर्डर खाली जॉईन केले हे बघा, आणि 3/4 बाही बनवलेली आहे, सिम्पली गोल गळा बनवला आहे आणि अशा पद्धतीचा हा ड्रेस बनलेला आहे. तर याचा कपडा मी जवळून दाखवते, हे बघा अशा पद्धतीचा हा साडीचा टॉप बनवलेला आहे याच्यावर. तर ही मीशोवरून घेतलेली साडी होती आणि मी थोडीशी वापरली ती साडी आणि नंतर मला वाटलं की याचा टॉप किंवा अम्ब्रेला कटिंग कुर्ती आपण शिलाई करावी. त्यामुळे मी काय केलं की पहिल्यांदा अम्ब्रेला कटिंग कुर्ती शिलाई केली आणि नंतर उरलेल्या कपड्यातून मी असा हा टॉप शिलाई केलेला आहे बघा, कटिंगवाला आणि स्मूथ कापड आहे. मीशोवर ह्या साड्या खूप आता ट्रेंडमध्ये चालल्या होत्या मध्यंतरी, आता नव्हे, 2-3 वर्षापूर्वी मी घेतलेली साडी आहे. तर त्यावेळेस ट्रेंडमध्ये चाललेली ही साडी होती, त्यामुळे मी ही साडी घेतली, थोडीशी वापरलीसुद्धा आणि त्याचा टॉप मी भरपूर वापरला. खरं तर 2 ड्रेस मी शिलाई केले, एक अम्ब्रेला कटिंग आणि एक कटिंगवाला. सिफॉन साडीपासून हा टॉप मी शिलाई केलेला आहे. तर इथं पुढं मी दोन्ही साईडला म्हणजे साईडच्या पोर्शनमध्ये प्लीट्स घेतलेले आहेत आणि मध्ये फक्त प्लेन कपडा आहे. 3/4 बाही बनवलेली आहे. तर मी जवळून तुम्हाला दाखवते आणि हा ड्रेससुद्धा घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. तर ह्या साडीपासून सुद्धा मी 2 टॉप शिलाई केलेत, म्हणजे एक अम्ब्रेला कटिंग आणि एक अशा पद्धतीचा शिलाई केलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय फ्रंटच्या साईडला प्लेन पोर्शन आहे, साईडला फक्त मी थोडेसे चुन्या पाडून घेतलेले आहेत हे बघा. आणि चौकोनी, पुढचा चौकोनी गळा आहे, पाठीमागचा राऊंड गळा आहे. आपली थोडीशी पफवाली बाही बनवून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता की रोज सिल्क साडीपासून मी असा हा टॉप शिलाई केलेला आहे. तर रोज सिल्कचा कपडा मी पहिल्यांदा साडीसाठी विकत घेतलेला होता आणि साडीसुद्धा भरपूर वापरली.
आणि ही सुद्धा मी लॉंगच कुर्ती बनवलेली आहे, हे बघा. तर ह्याच्यावरती कोणत्याही कलरची पॅन्ट मॅच होऊन जाते, म्हणजे गोल्डन, व्हाईट, ब्लॅक किंवा ग्रे कलरची, क्रीम कलरची याच्यावरती यूज करू शकतो. आणि हा जो अम्ब्रेला कटिंगचा टॉप आहे तो स्पेशली मी लुगड्यांपासून बनवला आहे. म्हणजे एक ग्रीन कलरचं लुगडं होतं माझ्याकडे आणि मी ते भरपूर वापरलं आणि नंतर म्हटलं की ह्याच्यापासून सुद्धा आपण एखादा ड्रेस बनवावा. तर ह्याचा जो शेप आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे, म्हणजे घोळ आहे भरपूर, पूर्ण लुगडं मी ह्या एका टॉपसाठी वापरलेलं आहे. पण खालचा जो शेप आहे तो दोन्ही साईडनी खालच्या साईडला आहे आणि मधला जो पोर्शन आहे तो जरा वरती गेलेला असा मी शिलाई केलेला होता. आणि ह्याचा लुकसुद्धा सुपरअप दिसतोय, छान दिसतोय. घोळ भरपूर आहे हे बघा. आणि पुढे गळ्याला मी आरी वर्क केलेलं आहे, गळ्याला फक्त डिझाईन बनवलेली होती आणि बाकी ग्रीन कलरचा फुल टॉप होता असा हा.
जर तुम्हाला हे साडीचे ड्रेस आवडले असतील तर नक्की व्हिडिओ शेअर करा आणि इथून पुढे स्टिचिंगचे येणारे व्हिडिओज नक्की पाहत चला, म्हणजे वेगवेगळे आयडियाज तुम्हाला भेटतील. पर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.